श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्त हो, तीन ऑक्टोंबरपासून म्हणजे अगदी आज गुरुवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या नव वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे नव दिवस हे भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक नव दिवस उपवास करतात. बघा, या उपवास कालावधीमध्ये नवरात्रीत देवीची पूजा करत असताना आपल्याला कुठल्या गोष्टी ह्या पाळायच्या आहेत आणि कुठल्या चुका ह्या टाळायच्या आहेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण जेव्हा आपण सगळे नियम पाळून सेवा करतो, भक्ती करतो, तेव्हा ते सेवेचं जे फळ आहे हे संपूर्ण मिळते. पण बऱ्याच वेळा सेवा करत असताना आपण चुका करतो आणि आपण जेव्हा चुका करतो तेव्हा आपल्याला दोष लागतात. मग से केलेल्या सेवेचं पुण्य मिळत नाही, केलेल्या सेवेचं जे फळ आहे हे फळ आपल्याला लाभत नाही. बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे लोक भक्तिभावाने सेवा करणार आहेत, पूजा करणार आहेत, व्रत करणार आहेत, त्या प्रत्येकाने आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत उपयुक्त असे काही नियम सांगणार आहे, जे नियम तुम्ही पाळून जर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये माता लक्ष्मीची, लक्ष्मीच्या नवस्वरूपांची पूजा केली तर नक्कीच या नवरात्रीमध्ये तुमचा भाग्योदय होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल आणि तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आणि गरिबी आहे ही कुठेतरी नष्ट होत जाईल. तर पहिला नियम आहे, नवरात्रीचे व व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शन घेऊ शकता. त्यानंतरचा दुसरा नियम आहे, देशभरामध्ये नवरात्र ही वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास हा खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार नऊ दिवसांचा उपवास आणि व्रताची सुरुवात करतात. कुणी या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती पाठ वाचतं, कुणी कुलदेवीची सेवा करतं, तर कुणी या नऊ दिवसांमध्ये अखंड दीपव्रत करतं. बरेच लोक असे आहेत जी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी उपवास धरतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशस्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक अत्यंत महत्त्वाचा विधी आहे आणि हा विधी प्रतिपदा चालू असतानाच केला पाहिजे.
नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास नऊ दिवस गादीशिवाय झोपा. तुम्हाला उशी देखील घ्यायची नाही. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, आदर आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ, आसक्तीपासून नेहमीच दूर राहावे. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती करावी. ज्या वारानुसार माता लक्ष्मीची पूजा असते. आज पहिला दिवस आहे आणि आज शैलपुत्री मातेची पूजा आहे. तर नव दिवस ज्या मातेची पूजा असेल किंवा नव दिवस ज्या मातेचं रूप असेल तर त्या मातेची जी सेवा आहे ती भक्तिभावाने करावी. नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी ही जरूर करावी. बरीच लोक पूजा एकच टाईम करतात आणि एका टायमाला आळस करतात. तर आपल्या घरामध्ये तुम्ही घट स्थापन केला असेल किंवा अखंड दीपव्रत असेल तर लक्षात ठेवा, दोनही टायमाला तुम्हाला आरती करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे आणि यावेळी नखे कापणे आणि मुंडन करण्यास पूर्णपणे मनाई आहे. नवरात्रीमध्ये मद्य आणि मांसाहारी पदार्थांचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात आणि हे जे तामसिक पदार्थ आहेत हे नवरात्रीमध्ये वर्ज्य असतात. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिपिंग करणे हे टाळले पाहिजे. कुणाचीही निंदा करायची नाही, कुणालाही उलट बोलायचं नाही. कुणी कितीही तुम्हाला काही बोलले तरी नऊ दिवसांमध्ये तुम्हाला शांतपणे ते ऐकून घ्यायचे आहे. कुणीही जर या नव नवरात्रीमध्ये तुमच्या दारात काही मागायला आला तर त्याला कधीही रिकामं पाठवायचं नाही. नवरात्रीच्या या उपवासादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या ते चौथ्या दिवसांपर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशपती किंवा भट ब्राह्मणांद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. महिलांनो लक्षात ठेवा, तुम्हाला मासिक धर्म असेल तर त्या वेळात जिथे कळस स्थापन केलेला आहे, तुमच्या घरात जर कोणी कळस स्थापन केलेला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमची सावली देऊ नका. अशाने घट जो आहे तो वर्जित होतो आणि सेवेचं फळ लाभत नाही. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान जर मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा कुठल्याही पूजास्थळी जाऊ नये. तुमच्या घरात जर कुणी पूजा करणार असेल तर तुमच्या मासिक पाळी दरम्यान तुम्ही त्या व्यक्तीला पूजा करायला सांगितली तरीही तुमची जी पूजा आहे ही संपन्न होईल. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून नऊ मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे जे संपूर्ण फळ आहे हे फळ तुम्हाला मिळते. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यांसारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यांसारखे तामसी पदार्थही टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचे देखील जे सेवन आहे हे या नवरात्रीत चुकूनही करू नका. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे, हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, अरबी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून उपवास हा सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नव अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. तर सांगितलेले सगळे नियम प्रत्येक महिलेने, प्रत्येकाने पाळा आणि हे नियम पाळूनच या नवरात्रीत पूजा आणि सेवा करा. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.